नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत गर्भावस्थेमध्ये डक वॉक का करतात, त्याचं त्यावेळी काय महत्त्व आहे, डक वॉक म्हणजे काय, त्याचे फायदे काय आहेत आणि डक वॉक योग्य पद्धतीने कसा करायचा हे आपण आज जाणून घेऊया. लक्षात ठेवा, हा व्यायाम प्रकार नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच करा, हे ने-, नेहमी लक्षात ठेवा. डॉक्टर तुम्हाला परमिशन देतील तरच डक वॉक करा. आता डक वॉक म्हणजे काय? डक वॉक म्हणजे बदक चालल्यासारखं, म्हणजे स्क्वॅट पोझिशनमध्ये हळूहळू पुढे जाणं. बसून करायचा असतो हा प्रकार. हा व्यायाम प्रकार गर्भावस्थेच्या शेवटच्या महिन्यामध्ये, विशेषतः आठव्या महिन्यानंतर म्हणजे चौतीस आठवड्यानंतर प्रसूतीसाठी म्हणजे डिलिव्हरीसाठी शरीर तयार करण्यासाठी उपयुक्त मानला जातो. आता या डक वॉकचे फायदे काय आहेत ते जाणून घ्या. पेल्विस रिजनचे जे स्नायू आहेत त्यांना लवचिक बनवतो हा डक वॉक.
बाळाचं डोकं खाली येण्यासाठी मदत होते.
नॉर्मल डिलिव्हरीची शक्यता वाढते. पाठीचे आणि मांडीचे स्नायू मजबूत होतात आणि ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि पायातील सूजसुद्धा कमी होते. तुमच्या पायावर जर सूज येत असेल तर ती सुद्धा कमी होते. आता डक वॉक करण्याची योग्य पद्धती जाणून घ्या. उभं राहून पाय थोडे, पायात थोडं अंतर घ्या. स्क्वॅट पोझिशनमध्ये बसा. तुमचं बॅलन्स साधण्यासाठी हात पुढे ठेवा किंवा भिंतीचा आधार घ्या. आता बदकासारखं हळूहळू पुढे चाला. सुरुवातीला दोन ते तीन मिनिटच करा आणि मग हळूहळू पाच दहा मिनिटे तुम्ही डक वॉक करू शकता. याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं, काय खबरदारी घ्यायची, तर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच डक वॉक करा. जर प्लॅसेंटा लो असेल, म्हणजे लो प्लॅसेंटा असेल, म्हणजे तुम-, वार खाली असेल, रक्तस्राव होत असेल, म्हणजे प्रीटर्म लेबरची शक्यता असेल तर डक वॉक मुळीच करू नका. तुमच्या पोटात दुखत असेल, चक्कर येत असतील तर त्वरित थांबा. नेहमी मऊ चटईवर करा आणि शरीरावर ताण येणार नाही याची काळजी घ्या. डक वॉक करण्यापेक्षा त्याची खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं आहे. डक वॉक हा गर्भावस्थेत उपयुक्त व्यायाम प्रकार आहे, पण प्रत्येकासाठी योग्य असेलच असा नाही. त्यामुळे नेहमी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हा डक वॉक तुम्ही केला पाहिजे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.